आई वडिलांचा आपल्या पाल्यांशी संवाद नाही, यामुळे विद्यार्थी हे डिप्रेशनमध्ये जात आहेत. आठवड्यातून विद्यार्थी हा एक दिवस तरी मोकळा जगला पाहिजे. शाळा महाविद्यालयात आठवड्यातून एक दिवस तरी लिखाणातून व्यक्त न होता शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवादातून व्यक्त होणे गरजेचं असल्याचं मत हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी व्यक्त केलं. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर आणि वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने दिनांक सोळा मार्च रोजी जगद्गुरू तुकाराम महाराज बीज कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. संत तुकाराम महाराज मंदिरात सकाळी विधिवत पूजा झाली. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हरिभक्तपरायण सोपान महाराज बोबडे यांच्या वतीने दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. यावेळी पुरणपोळीच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी या महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला.